नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अमृता, काही पदार्थ असे असतात ना की त्या पदार्थामुळे त्या जागेची ओळख निर्माण होते.
अगदी खरंय मनीषा. म्हणजे तू विदर्भात गेलीस तर पातोडी रस्सा फेमस आहे, जळगाव साईडला गेलीस तर भरीत फेमस आहे, किंवा तू इंदोर साईडला गेलीस तर तिथलं चाट खूप फेमस आहे.
आणि कोल्हापूरची मिसळ. बर, असाच एक त्या जागेची ओळख निर्माण करून देणारा पदार्थ आज आपली अमृता आपल्याला करून दाखवणार आहे. पण अमृता, जरा आपल्या स्टाईलमध्ये सांगूयात का?
हो नक्की. अहिल्यानगरची Famous पापड भाजी लागते एकदम भारी,
चला तर मग करायला घेऊयात घरच्या घरी.
घरच्या घरी. अहिल्यानगरमध्ये पापड भाजी हे फेमस स्ट्रीट फूड आहे. जर तुम्ही गेलात तिथे आणि तुम्ही कुणालाही विचारलं की तुझं आवडतं स्ट्रीट फूड कोणतं, तर पापड भाजीचं नाव सगळ्यात आधी येतं. त्यासाठी एक भाजी लागते, ती भाजी आधी आपण करून घेऊयात. त्यासाठी आपल्याला बटाटे उकडायला ठेवायचे आहेत. बस. साधारणतः दोन मध्यम आकाराचे बटाटे आपण घेतलेत, ते आपण थोडेसे कट करून त्याच्यामध्ये घालूयात.
हा, म्हणजे लवकर शिजतील ना.
शिजतील हो. आणि एक रगडासारखी आपल्याला भाजी करायची आहे, तर ते करण्यातही आपल्याला सोयीस्कर जाईल. बटाट्याबरोबर अजून एक जिन्नस ह्याच्यात जाणार आहे, ते म्हणजे फ्रेश वाटाणे. फ्रेश वाटाणे जेव्हा अवेलेबल असतील त्यावेळी घाला, नाही घातले तरी चालू शकतात, पण यांनी पण एक छान टेस्ट येते. साधारणतः एक बाउल आपण बटाणे ह्याच्यामध्ये घातलेले. चार ते पाच शिट्ट्या आपल्याला याच्या करून घ्यायच्यात. बटाटा अगदी मऊ शिजला पाहिजे. जोपर्यंत आपला कुकर थंड होतोय आपण पापडसाठी जे पीठ लागणार आहे ते मळून घेऊयात.
अमृता, पापड भाजी म्हणजे आपण जे जेवताना पापड भाजून खातो तो पापड का?
अगं नाही नाही, नाव पापड भाजी आहे पण याचे पापड स्पेशली बनवले जातात.
बर.
त्यासाठी आपण घेतलाय साधारण एक वाटी मैदा. आता यामध्ये आपल्याला घालायचंय साधारण एक मोठा चमचा रवा, बारीक रवा आपल्याला घालायचा आहे. आता यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता साधारण एक चमचा ओवा आणि आता यात आपल्याला घालायचं आहे एक मोठा चमचा तेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय आणि जसं पाणी लागेल तसं पाणी घालून हा गोळा मळून घ्यायचा.
अमृता, गोळा याचा घट्टसर करायचा ना?
हो हो, अगदी घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. असा असा छान मऊसर गोळा मळून घ्यायचा आहे. आता याला आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट करायला ठेवून द्यायचे. आता आपला कुकरही थंड झालाय, बटाटे आपण काढून घेऊयात. आपण जे बटाटे आणि मटार वाफवले होते त्याला थोडंसं मॅश करून घ्यायचंय.
आणि म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की ब- बटाटा शिजताना जेवढं पाणी लागेल तेवढंच पाणी घालायचं आहे, कारण की ते आपण इथं वापरलेलं आहे सगळं पाणी.
हो हो. आणि खूप आपल्याला ह्याचा रगडा नाही करायचा आहे, म्हणजे ह्याला मिक्सी वगैरे नाही फिरवायची आहे. चमच्याने थोडंसं जाडसर ह्याला.
कुस्करून घ्यायचं आहे.
हो. हे बटाटे आणि वाटाणा जो गरम आपण काढला आहे कुकरमधून तो हलकासा ह्या चमच्याने रगडून घ्यायचा आहे. पूर्ण ह्याचं मॅश पेस्ट नाही करायची आपल्याला, थोडंसं जाडसर आपल्याला हे हवं आहे. आता ही जी भाजी आहे ती आपल्याला फोडणी घालून घ्यायची आहे. अगदी साधी भाजी असते, ह्याच्यामध्ये खूप मसाले नसतात, पण एक छान टेस्ट या भाजीला असते.
तेलही थोडंसंच ना?
हो हो. या भाजीला तर्री वगैरे असा प्रकार नसतो. साधारणतः दीड चमचा तेल आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. तेल गरम झालंय, यात आपल्याला आता घालायची आहे मोहरी, जिरं, हिंग आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर आपण फोडणीतच घालतोय, त्याचा एक छान फ्लेवर येतो फोडणीला.
मस्त खमंग वास आलाय हा.
हो. आणि आता याच्यामध्ये जाणार आहे हिरवी मिरची, आलं आणि लसणाचं वाटण. हे तुमच्या चवीनुसार तुम्ही जसं तुम्हाला तिखट हवंय तसं तुम्ही घालू शकता. साधारणतः एक चमचा. हे छान परतलं गेलंय. आता यात आपल्याला ऍड करायची आहे हळद, अगदी अर्धा चमचा हळद. हे व्यवस्थित मिक्स झालं की मग आपल्याला हे जे वाटण आपण करून ठेवलं होतं बटाटे आणि वाटाण्याचं, ते आपण याच्यामध्ये घालतो.
थोडंसं घट्ट वाटतंय का अमृता?
हो हो, थोडं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालावं लागेल. जसा जसा बटाटा उकळेल तसा तसा तो अजून घट्टपणा करेल, त्यामुळे करताना थोडीशी भाजी पातळसर हवी आहे.
रंग बघ किती छान आलाय.
हो. आणि याच्यात आपण काहीच मसाले घातलेले नाही आहेत, फक्त हळद आहे. यात घालायचं आहे आता मीठ.
बटाटा तसा शिजूनच आहे, त्याच्यामुळे एक दोन उकळी आली की भाजी.
हो हो. एका उकळीत भाजी ही बंद करायची आपल्याला.
हा,
तू बघशील मनीषा, ह्याला उकळी आलेली आहे आणि ही भाजी आपली तयार झाली आहे. गॅस आता बंद करूया आपण, ही आता काढून घेऊयात. आपली भाजी तयार आहे. आता मेन जिन्नस म्हणजे पापड. तर आपण हे जे पीठ मळलं होतं ते पंधरा वीस मिनिटं छान रेस्ट झालंय. आता आपण त्याचे पापड बनवून घेऊयात. हे पुन्हा एकदा छान हलक्या हाताने मळून घ्यायचे. त्याचे छोटे गोळे बनवून, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही असा एक पापड आपल्याला लाटून घ्यायचा.
एकसारखे गोळे बनवून घेतले ना की पापडही एकसारखे होतात.
एक हो. आता आपल्याला छान हे पापड लाटून घ्यायचे. तुमचं पीठ जर व्यवस्थित भिजलं गेलं ना तर पापड छान लाटला जातो.
साधारणतः पुरी एवढा की त्याच्यापेक्षा थोडा थोडासा मोठा
नाही, पुरीपेक्षा थोडा मोठा. साधारण आपल्या पुरीपेक्षा थोडा मोठा पापड आपल्याला बनवून घ्यायचा.
आणि इतपत पातळ ना, फार जाड नको, कारण हा म्हणजे तो असा कुरकुरीतपणा त्याला राहिला पाहिजे.
हो, फार जाड नाही आणि फार पातळही नाही, मधला. हो हो. आणि हा पापड फुगू नये म्हणून ह्याला चमच्यानी टोचे मारून घ्यायचे. पापड लाटून झालाय, याला आपण खरपूस तळून घेणार आहोत. खूप फास्टही नाही आणि खूप स्लो गॅसही नाही, मीडियम फ्लेमवर तुम्हाला हे तळून घ्यायचं.
टोचे मारलेले असल्यामुळं पापड फुगणार नाही.
हो
दोन्ही साईडनी तळायचा ना,
हो हो. आपण जो पापड लाटलाय मनीषा, त्याला हे छान असे बबल्स आले ना, म्हणजे समजायचं की तुमचं पीठ छान भिजलं गेलंय.
आणि मोहनही व्यवस्थित झालेला आहे
हो, बघशील मनीषा, छान खरपूस सोनेरी रंग आलाय आपल्या पापडाला. आता आपण हा काढून घेऊया.
आणि दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजला गेलेला आहे
हो हो हो. खूप फास्ट गॅसवरती नाही तळायचंय तुम्हाला हे, नाहीतर मग तुमचा पापड एक साईडला कच्चा राहील.
आणि एकदम कुरकुरीत,
हो, असे सगळे पापड आपण बनवून घेऊया. सगळे पापड छान तळून तयार झाले आहेत. आता आपण आपली पापड भाजी सर्व करूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचा आहे हा तळलेला पापड. याच्यावरती जो आपण हा बटाटा आणि वाटाण्याचा रस्सा भाजी बनवून ठेवली होती, आता याच्यावरती जाणार आहे चिंचेची चटणी. ही आपली रोजची चिंच खजुराची चटणी आहे.
म्हणजे सहज आपल्या घरी उपलब्ध असते.
हो.
अमृता, आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटत आहे. हा,
आता बारीक चिरलेला कांदा, बारीक शेव आणि आणखी एक ह्या पदार्थाची चव वाढवणारा घटक म्हणजे हिरव्या मिरचीचा ठेचा. अगदीच प्लेन कच्ची हिरवी मिरची आणि मीठ रगडून ते ह्याच्यावरती दिलं जातं.
म्हणजे मिरची आपण भाजून घेतलेली नाहीये,
नाही, कच्ची मिरची आणि मीठ.
म्हणजे तिथे जशी मिळते तशीच्या तशी पापड भाजी आज अमृताने आपल्याला दाखवलेली आहे.
हो, आणि ही आपली पापड भाजी तयार आहे.
बरं, अशी पापड भाजी तुम्ही करून पाहणारच ना? अमृता, ह्या वेळेसच्या माझ्या किटी पार्टीचा मेन्यू तर एकदम फिक्स आहे.
अगदी खरं आहे. किटी पार्टीज कशाला, तुम्हाला जनरल ही खायची असेल तर तुम्ही हे पापड दोन तीन दिवस आधी करून ठेवू शकता आणि ऐन वेळेला तुम्ही या पापड भाजीचा आस्वाद घेऊ शकता.
असे छान छान पदार्थ आणि अशा छान छान टिप्स आम्ही तुम्हाला देत राहू. आणि यासाठी तुम्हाला काय करावं लागेल बरं?
काय करावं लागेल?
थांब थांब, मीच सांगते. तुम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं लागेल आणि पाहत रहा Kitchen Queens.
Kitchen Queens.